नमस्कार मित्रांनो, तूही रे माझा मितवा या मालिकेच्या येणाऱ्या काही जबरदस्त भागामध्ये आता मित्रांनो जबरदस्त असा ट्विस्ट तुम्हाला बघायला मिळणार आहे. कारण आता मालिकेमध्ये खरे अर्णव आणि ईश्वरी यांच्या प्रेमाला सुरुवात झालेली असते. ज्या क्षणाची तुम्ही अगदी आतुरतेने वाट बघत होतात की अर्णव आणि ईश्वरी कधी एकमेकांच्या प्रेमात पडतील आणि एकमेकांना त्यांचं प्रेम व्यक्त करतील, आता तो क्षण मालिकेमध्ये तुम्हाला बघायला मिळतो. कारण हे बघा, ईश्वरीने आता लावण्याच्या सांगण्यावरून तिला जो काही इन्सेंटिव्ह दिलेला असतो आणि आता तिने जे अर्णव सरांनी जे लॉकेट घेतलेलं आहे ते लॉकेटसुद्धा परत केलेले असते, परंतु तिला इतका आनंद झालेला आहे असे ती आता अर्णवला सांगते आणि अर्णवला लॉकेट दिल्याने खरंच मी तुमच्या आयुष्यामध्ये आले आणि लॉकेट ज्या दिवशी तुम्ही घेतलं त्या दिवशीसुद्धा माझ्याकडून जर तुमच्या गाडीची काच फुटली नसती तर आपण इतके दिवस एकत्र आलो नसतो. नक्की आपल्यामध्ये हा काहीतरी इथपर्यंतच प्रवास असेल हे सांगताना मात्र ईश्वरीच्या डोळ्यात पाणी येत असतं, परंतु अर्णवला ती हे काही दाखवत नाही. तिलासुद्धा मनातून कुठेतरी अर्णवविषयी प्रेम निर्माण झालेले असते आणि आपण कुणातरी अगदी सोडून जातोय आणि त्याची खंत तिच्या मनाला वाटत असते, परंतु ती अगदी तोंडावर ते कबूल करत नाही. त्यानंतर मात्र आता अर्णवसुद्धा स्पष्ट मनाने आता ईश्वरीला जेव्हा ती जायला निघते, ईश्वरी आता प्रत्येक गोष्ट अर्णवला म्हणत असते की हे बघा सर, जोपर्यंत आपल्या जिभेवर पाणीपुरी आणि शेवपुरीची चव आहे तोपर्यंतच आपण एकमेकांना बाय करूयात. म्हणजे आता जो काही त्यांनी डेटवर एकत्र मजा केलेली असते आणि एकत्र जेवण वगैरे पाणीपुरी खाऊन जो काही आनंद घेतलेला असतो आणि ईश्वरी आता अर्णव सरांना म्हटलेले असते की सर, आता फक्त मी एकटीच अशी पीए असेल की त्या पीएकडून तुम्ही आता शेवटची सेंड ऑफ पार्टी घेतलेली असेल. आत्तापर्यंत तुम्ही प्रत्येक पीएला तुमच्याकडून ही पार्टी दिली असेल, परंतु मीच पहिली असेल. तेव्हा अर्णव ईश्वरीची बडबडसुद्धा अगदी पूर्णपणे सहन करत असतो आणि ईश्वरीला म्हणतो की हो खरंच तू ऑफिसमध्ये गेली परंतु मला खूप असं इतकं छान वाटलं, खूप हॅपी होतो मी. परंतु जे ईश्वरीनं अर्णवच्या डोळ्यामध्ये बघितलेलं असतं, अर्णवचे डोळे अगदी लाल होतात. अर्णवच्या डोळ्यामध्ये आता ईश्वरी त्याला सोडून जाते याचं सत्य आता डोळ्यातून स्पष्ट दिसत आहे. अर्णवला किती दुःख होत आहे. त्यानंतर मात्र आता जेव्हा ईश्वरी जायला निघते, अर्णव आणि ईश्वरी एकमेकांना बाय करतात. अर्णवला इतकं वाईट वाटत असतं की नक्की आता ईश्वरीला कसं थांबवायचं हेच काही त्याला कळत नसते. आता लावण्याने जरीही प्लॅन केलेला असला या दोघांना एकमेकांपासून दूर करायचे तरीसुद्धा मात्र ईश्वरी आणि अर्णव हे दोघे तर आणखीन जवळ येतात, कारण अर्णवने चक्क ईश्वरीचा हात धरलेला असतो. तिला पडता पडता सावरलेलं असतं की हे बघ ईशू, तू कुठेही जाऊ नकोस, कारण तुझी बडबडसुद्धा ऐकण्याची मला सवय झालेली आहे. तू जरी आता रिझाईन केलं असलं तरीसुद्धा मला सोडून जाऊ नकोस.
मी तुझ्याशिवाय नाही राहू शकत, कारण ते ऑफिस तुझ्याशिवाय सुनं सुनं आहे. मी तुला परत ऑफिसमध्ये येण्याची विनंती करतो. तेव्हा आता ईश्वरीला चक्क अर्णवने थांबवलेलं असतं. तेव्हा आता ईश्वरी अर्णवकडे एकटक बघत असते. आणि आता मित्रांनो, ज्या क्षणाची तुम्ही वाट पाहत होतात की आता अर्णवने इतकं ईश्वरीला मनातील बोलून दाखवले, मग ईश्वरी थांबेल की काय? तेव्हा मित्रांनो, ईश्वरी तर नक्की थांबणार असते, कारण अर्णवच्या चेहऱ्यावर आणि अर्णवच्या डोळ्यामध्ये ईश्वरीने ते प्रेम बघितलेलं असतं. त्यानंतर मात्र आता इकडे आजी तर म्हणलेलीच असते की अविनाश, अरे हे बघ, जरीही त्या लावण्याने आता प्लॅन करून ईश्वरीला काढण्याचा प्रयत्न केला असेल तरीसुद्धा अरे अर्णव स्वतः तिला थांबवू शकतो आणि अर्णवने तिला जर स्वतः थांबवले तर मात्र तिने कितीही मनाने हा जॉब सोडला तरीसुद्धा ईश्वरी अर्णवचं ऐकेल आणि हा जॉब ती अगदी आनंदाने स्वीकारेल. कारण अर्णवच्या मनामध्ये ईश्वरी गेल्यानंतर काय चिडचिड होती, तो कसा रिॲक्ट होत असतो, त्याची अवस्था काय होते, हे सगळं काही मी माझ्या डोळ्यांनी बघितलेलं आहे. त्यामुळे अर्णव तर ईश्वरीला लांब नाही जाऊ देऊ शकत. तेव्हा आता वल्लभरी या दोघांचं बोलणं ऐकत असते. वल्लभरी म्हणते की हो ना, ओल्ड लेडी तर कायम त्या ईश्वरीचंच पुळका असल्यासारखं बोलत असते, परंतु तिला माहिती नाही की आता तिची ईश्वरी कायमची सोडून गेली म्हणून. तरीसुद्धा ह्या ओल्ड लेडीला असे वाटते की नक्की तिची ईश्वरी येतेच आहे म्हणून. तेव्हा आता ती परत लावण्याला फोन करते. लावण्य म्हणते की हो, ईश्वरीने जॉब सोडला, ती परत नाही येऊ शकत, मी तुम्हाला पूर्णपणे खात्री देते. तेव्हा आता वल्लभरीला आणखीन आनंद होतो. त्यानंतर मात्र आता इकडे अर्णव आणि ईश्वरी आता एकमेकांना बाय करून निघतच असतात, परंतु अर्णव ईश्वरीला म्हणतो की चल मी तुला तुझ्या घरी सोडतो. तेव्हा आता ईश्वरी म्हणते की नाही, मला अंजली ताईंना भेटायचं आहे. तेव्हा आता ईश्वरी म्हणते की अहो, अंजलीताईंना बरेच दिवस झाले मला नाही भेटले, मी त्यांना एकदा भेटावं लागेल. तेव्हा अर्णव म्हणतो की अंजलीताई घरी नाही, ती आता बाहेर तिच्या पायाच्या ट्रीटमेंटसाठी गेलेली आहे, त्यामुळे ती आल्यानंतर मी तुला नक्की कळवेल. तर आता अर्णव हा ईश्वरीला सोडायला घरी येत असतो, परंतु आता त्या क्षणी हा राकेश बाहेर पडतो आणि राकेश मात्र रात्रीच्या त्याला ते बाहेर जायचे असते आणि तो नम्रताला घेऊन अगोदर तिचा फोन रिपेरिंगला गेलेला असतो आणि तेथे आता अर्णव समोरून येत असतो. अर्णवला आता समोरून ईश्वरी आणि अर्णव या दोघांना एकत्र पाहून त्याचा आणखीनच जळफळाट होतो आणि तो म्हणतो की आता ही अर्णव आणि ईश्वरी तर आणखीनच जवळ येतात, मी तर आता ह्या शलाकाच्या मागे लागलो, या शलाकाने आता कारस्थान करून ठेवले आणि त्यात म्हणजे माझा वेळ वाया गेला, या ईश्वरीकडे या इंदोरी जिलेबीकडे मला लक्ष देता आले नाही, त्यामुळे आता ह्या शलाकाचा खेळ तर खतम झाला, परंतु आता मला सर्वात जास्त लक्ष मात्र ह्या इंदोरी जिलेबीकडे द्यावे लागेल. त्यानंतर आता जेव्हा तो ईश्वरीला घेऊन घरी येतो, ईश्वरीला सोडतो, तर ईश्वरी त्या अर्णव सरांना thank you बोलते. तेव्हा आता अर्णव तिला पुन्हा विचारतो की ईश्वरी, तू नक्की आता उद्या जॉबला येशील ना? मी तुझी सकाळी वाट पाहतोय. ईश्वरी म्हणते की हो सर, मी जॉबला येईन परत, तुम्ही नका वाट बघू आणि काही काळजी करू नको, मी आता हा जॉब नाही सोडणार. कितीही सर तुम्ही मला माझं लॉकेट दिले असले ना तरीसुद्धा हा जॉब मी नाही सोडू शकत. आणि तेवढ्यात मात्र संजयचा कॉल आलेला असतो. तेव्हा ईश्वरी आता संजयचा कॉल घेते आणि आता संजय म्हणतो की ईशू बाळा, अगं आपल्या दुकानावर जप्ती आलेली आहे, कारण नमूच्या लग्नाच्या वेळी जे आपण कर्ज घेतलं होतं ते कर्ज आपल्याला फेडावं लागेल, नाहीतर आपलं दुकान जाईल. तेव्हा आता ईश्वरी म्हणते की बाबा तुम्ही काही काळजी करू नका, मी माझा जॉब जे काही करते ना त्यातून तुम्हाला पैसे देईल आणि लवकरात लवकर आपण त्या सावकाराचे सगळं काही कर्ज फेडून टाकू. तेव्हा मी तिकडे येऊ का? मी इंदोरला आले तर चालेल ना? आणि मिठाई विकण्यासाठी मी तुम्हाला नक्की मदत करू शकते. तेव्हा आता संजय म्हणतो की बाळा तू इकडे येऊ नकोस, काही दिवस आम्हीच तिकडे तुमच्याकडे येतोय. तेव्हा आता संजय इकडे मुंबईला येणार हे ऐकून ईश्वरीला खूप आनंद होतो. इतक्या दिवसापासून आपण आपल्या कोणत्याही माणसाला आणि इंदोरला नाही भेटलो, परंतु आता ईश्वरी म्हणते की बाबा मला इंदोरला येण्याची खूप इच्छा झालेली आहे आणि येथे आल्यानंतर माझं कामसुद्धा पूर्ण झालेले आहे, मग मी काय करू, मी तिकडे इंदोरला येऊ का? तर आता संजय म्हणतो की नको, मी तुम्हाला विचार करून सर्व काही सांगतो, इथे काय होतं काय नाही, दुकानाचे कागदपत्र सर्व काही तयार केलेले आहेत, मग नक्की काहीतरी मदत कुणाकून तर झाली तर बरं होईल, त्यामुळे आता हे घर आणि दुकान तर वाचवायलाच हवे. तर ईश्वरी म्हणते की बरं बाबा, परंतु जर काही तुम्हाला माझी मदत लागली तर मात्र तुम्ही मला सांगा. आणि अर्णव मात्र आता हे सगळं काही ऐकत असतो. आता अर्णव फोन झाल्यानंतर ईश्वरीला विचारतो की काय झाले? तेव्हा ईश्वरी आता घडलेला सर्व प्रकार सांगते की अर्णव सर, नमूताईचं लग्न होते आणि नमूताईच्या लग्नात मात्र आता ते जे तिचे जिजून ते होते ना ते पैशांची खूप अशी मागणी करत होते आणि त्यासाठी त्यांनी दुकानचे कागदपत्र आपल्या नावावर होण्यासाठी खूप प्रयत्न केलेत, परंतु ऐनवेळेस मात्र जेव्हा त्या हॉटेलमध्ये मी जिजूंकडे भेटायला आले होते तर तेव्हा ह्याच कारणासाठी मी तेथे आले होते, कारण जिजूंनी हे लग्न मोडू नये आणि ताईचा आनंदाने स्वीकार करावा, ते पण कशाचंही मागणी न करता दुकानचे कागदपत्र वगैरे जे काही आहे त्याच्यावर हक्क न गाजवता फक्त ताईशी लग्न करावं. तेव्हा आता अर्णव म्हणतो की तू असं म्हणतेस, अगं तेव्हा तर माझा खूप मोठा गैरसमज झाला होता, ईश्वरी मला माफ कर, कारण मी तुझ्याबद्दल खूप मोठा गैरसमज करून घेतलेला होता, परंतु आता ते सर्व गैरसमज दूर झालेत. आणि तेवढ्यात राकेश घाईने मात्र आता त्या गाडीमध्ये जी काही गाडी आलेली असते आणि त्या गाडीमध्ये शलाकाची बॉडी टाकतो, ती बॅग सहित तो टाकलेली असते. आणि तेव्हा आता बॅग इतकी जडबीड बघून आता राकेश सर नक्की कुठे चालले असतील आणि इतक्या रात्री बॅग वगैरे घेऊन का जातात, ईश्वरीला थोडासा संशय येतो. ईश्वरी म्हणते की नक्कीच राकेशजींचं काहीतरी सुरू आहे. आणि त्यानंतर मात्र ईश्वरी आता रूममध्ये जाते. रूममध्ये गेल्यानंतर आता अर्णव तर निघून गेलेला असतो, कारण अर्णवने तेथे राकेशला बघण्यावाचून थोडंसं असं त्याचा चेहरा बघण्याचा राहिला होता, परंतु अर्णवला घाई असते, अर्णव लगेच निघून जातो. अर्णव निघून गेल्यानंतर मात्र आता इकडे राकेशला तर भलतं टेन्शन येतं. तेव्हा आता राकेशला टेन्शन आलेले आहे, मग नक्की काहीतरी आता संशय तिला आलेला असतो, म्हणून ती आता बारकाईने राकेशवर लक्ष ठेवण्याचं ठरवते. त्यानंतर मात्र आता इकडे ईश्वरी जेव्हा रूममध्ये येते, अर्णव तिला सोडून घरी निघून गेलेला असतो, परंतु अर्णवला एक एक प्रत्येक क्षण रूममध्ये गेल्यानंतर आठवतो. आजी विचारते की काय रे अरे अर्णव काय झालं, ईश्वरी जॉब सोडून गेली का? तेव्हा आता अर्णव म्हणतो की ईश्वरीने जॉब सोडला, परंतु आता ती उद्या ऑफिसमध्ये येणार किंवा नाही येणार याचा ती विचार करते. तिला विचार करण्यासाठी सुद्धा वेळ तर हवा आहे, परंतु ईश्वरी ऑफिसला नक्की येईल असं मला वाटते, कारण मी ईश्वरीला मनातील सर्व काही बोलावून दाखवले. आजी म्हणते की अर्णव अरे चिंटू तू तर खरंच खूप छान केलंस, अरे मला तर हेच तुझ्याकडून अपेक्षा होती, तू स्वतःहून जेव्हा आता ईश्वरीला थांबवशील ना तर ईश्वरी स्वतःहून थांबेल, त्यामुळे खरंच चिंटू मला तुझा अभिमान वाटतो. आणि हे बघ अरे अर्णव, तुझ्यामध्ये जो काही बदल झाला ना तो सगळं काही ईश्वरीमुळे झाले. ती मुलगी तुला लाखात एक आहे, अशी मुलगी तुला शोधूनसुद्धा सापडणार येणार नाही, त्यामुळे तू प्लीज माझ्यावर विश्वास ठेव आणि तू ईश्वरीबरोबर लग्न कर. आता मात्र आजीने डायरेक्ट ईश्वरीबरोबर लग्न कर असे जेव्हा ती चिंटूला म्हणलेले असते तेव्हा आता अर्णव म्हणत असतो की आजी हे बघ, लग्न हा इतका घाईने घ्यायचा निर्णय नाही, परंतु ईश्वरीबद्दल माझ्या मनामध्ये काय आणि ईश्वरीच्या मनातसुद्धा काय आहे ते तर माहिती करून घ्यायला हवे. आपण जबरदस्ती तर तिच्यावर नाही करू शकत, त्यामुळे जे काही आहे ते अगदी उघडपणे विचारावं लागेल. आणि आता विचारल्यानंतर मात्र आता सगळं काही आपल्याला व्यवस्थित करावे लागेल आणि ईश्वरीने जॉब सोडू नये इतकंच मला वाटतं. तेव्हा आता आजी तर इतकी खुश होते. आजीला असं वाटतं की आता चिंटूने अगदी स्वतःहून आपल्या ईश्वरीला थांबवलं आणि खरंच हा तर खूप मोठा चमत्कार आहे. आणि हे आता अविनाश मामा आणि आकाश या दोघांना तर सांगायला हवे, कारण चक्क ईश्वरीने आता अर्णवचं ऐकलं आणि अर्णवने सुद्धा स्वतः तिला थांबवले, म्हणून आजीला खूप आनंद होतो. आणि तेवढ्यात मात्र इकडे अंजलीचा कॉल आल्यानंतर आजी आता कॉल घेते आणि अंजलीची विचारपूस करते. अंजलीला म्हणते की तू कधी आणि नक्की काय इकडे येणार आहे? तेव्हा अंजली म्हणते की हो, मी लवकरच येणार आहे. त्यानंतर मात्र आता अंजली विचारते की व्यवस्थित काय सुरू आहे, घरामध्ये पूजा वगैरे सर्व काही झाली का आणि ईश्वरी आणि नम्रता दोघी पूजेला बोलावल्या होत्या का, याबद्दल सर्व माहिती ती आता विचारत असते.
त्यानंतर मात्र आता इकडे ईश्वरी तर सारखा आता अर्णवचा विचार करते. म्हणजे जे जे काही आपले अर्णव सर आहेत त्यांचा दाखवण्याचा चेहरा वेगळा आणि मनामध्ये जे काही चेहरा आहे तर तो वेगळा. त्या व्यक्तीच्या मनामध्ये असं काहीतरी दुःख आहे की ती व्यक्ती आपल्याला ते दुःख नाही सांगू शकत. आणि खरंच एक इतके मोठे कंपनीचे मालक अर्णव राजशिर्के, सात्विक फॅशन इंडस्ट्रीचे अगदी मालक, तरीसुद्धा आज एका PAला त्यांनी स्वतःहून थांबवले म्हणजे नक्कीच काहीतरी अशी खास गोष्ट असेल. अर्णव सर आपल्यावर खुश आहेत का? अर्णव सर आपल्यावर इतके खुश असूनसुद्धा आपल्यावर रागवतात का? या सर्व प्रश्नाचे उत्तर तिला आता पडतात. त्यामुळे ती आता बारीक सगळ्यांचं आत्तापर्यंत जे घडलेले आहे अर्णवच्या आयुष्यातील, अगदी त्याच्या सहवासातील अगदी काही ज्या क्षणिक अगदी चांगल्या आठवणी आहे त्या प्रत्येक गोष्टीचा ती रात्री झोपताना विचार करते. आणि तेव्हा कुठे तिला अर्णवच्या स्वाभिमानाबद्दल कळते. अर्णव खरंच किती चांगला मुलगा आहे, वाईट संस्कार त्याला नाहीत, त्यामुळे आपण अर्णवच्या बाबतीत विचार करायला काही हरकत नाही. एकदा ईश्वरीला याबाबतीत विचारायला हवं. आणि ईश्वरी इकडे बारीक विचार करून शेवटी अर्णवच्या मनात आपल्याविषयी काहीतरी जागा आहे हे तिला समजते. आणि तेवढ्यात आता आजीचा सुद्धा कॉल येतो. आजीला ती विचारते की ईश्वरी अगं काय झाले आणि हे बघ ना, तू का जॉब सोडला होता, का रिझाईन लेटर तू अर्णवला दिले होते? तेव्हा आता ईश्वरी घडलेला सर्व काही प्रकार अर्णवला सांगते आणि यामुळे मात्र मला हा डिसिजन घ्यावा लागला. एकतर घरामध्ये आता खूप असं एक प्रकारची धांदल उडालेली आहे, त्यामुळे आता ऑफिसचं काम होण्या अगोदर मात्र आता ऑफिसच्या कामाबरोबर ईश्वरी आणि अर्णव या दोघांचं लग्न तर व्हायलाच हवे. आणि त्यात म्हणजे आता हे जे ईश्वरी आणि अर्णव या दोघांचं लग्न होण्यासाठी अविनाश मामा, आत्या आणि ह्यो आकाश इतके प्रयत्न करत असतात, अगदी कसोटीने त्यांचे प्रयत्न सुरू असतात. तेव्हा आता आकाश नम्रताला समजावून ईश्वरीला कसं समजावतो आणि आता पुढे काय काय होतं हे बघणं आता खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. त्यासाठी मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा आणि जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. धन्यवाद.